स्थानिक स्वराज्य संस्था या लोकशाहीचा पाळणा आहेत.
प्रवीण सर, प्रवीण सर, मागे येऊन थोडंसं प्लीज.
लोकशाही सुदृढ करायची असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त मतदान केलं पाहिजे. मी नेहमी असं म्हणतो की मतदान जो आहे हा केवळ अधिकार नाही आहे, ते आपलं कर्तव्य देखील आहे. आणि मतदान न करणं याचा अर्थ लोकशाहीमध्ये कुठेतरी आपल्या कर्तव्याचं पालन न करण्यासारखं आहे. आणि म्हणून मी मतदान केलेलं आहे आणि सर्वांना विनंती करतो, सगळ्यांनी मतदान करावं, भरघोस मतदान करावं. चांगलं मतदान झालं तर चांगले लोक निवडून येतात, त्यांनीच विकास होतो. चांगली शहरं तयार करायची असतील तर महाराष्ट्रातल्या एकोणतीसही महानगरपालिकेतील सर्व जनतेला मी आव्हान करतो, मोठ्या प्रमाणात मतदान करा.
गालबोट लागलं काल, हल्ला झाला तुमच्यावर, हल्ला हल्ला झाला ना- नागपूरमध्ये तुमच्या उमेदवार हल्ला झाला, गालबोट लागलं लोकशाहीच्या या
हिंदी में बताइए, हिंदी में बताइए.
अतिश अतिशय वाईट प्रकारे आमचे उमेदवार श्री भूषण शिंगणे हे ज्यावेळी गोरेवाडाला गेले होते त्यावेळी त्यांच्यावर Congress पक्षाच्या काही लोकांनी अतिशय भ्याड हल्ला केला.
उत्सवाला.
त्यांचा हात फ्रॅक्चर झाला, सोबत त्यांचं डोकं फोडलं. लोकशाहीमध्ये निवडून येता येत नाही म्हणून ठोकशाही करायची हे अतिशय चुकीचं आहे. पण त्यांनी किती हल्ले केले तरी देखील त्याचा परिणाम होणार नाही, लोकशाही जिंकेल.
देवेंद्र, शाईच्या ऐवजी देवेंद्र शाईच्या ऐवजी मार्कर पेन यावेळेस वापरण्यात येत आहे, तो पुसला जातोय असा आरोप होतोय.
विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होती पूर्ण.
राज ठाकरे यांनी आरोप केलाय आणि अनेक ठिकाणी काही घटनाही समोर आल्या.
असं आहे की पहिल्यांदा तर या सगळ्या गोष्टी election कमिशन ठरवतं आणि यापूर्वीही अनेक वेळा मार्कर पेन वापरलेला आहे. तथापि जर कोणाचं काही ऑब्जेक्शन असेल तर election कमिशननी त्या संदर्भात लक्ष द्यावं. मात्र मला असं वाटतंय की काही लोक उद्याचा निकाल प्रिएम्प्ट करून निकाल आल्यानंतर कशाला दोष द्यायचा याची तयारी करतायत हे मात्र स्पष्ट दिसतंय.
देवेंद्र, हिंदी में बताइए कि आपने मतदान किया है.